Loksevak News बातमीचा दणका. जेजुरी नगर परिषदेला आली जाग, एक दिवसात स्वच्छता करण्यास सुरुवात. आपण काल क्रांतीवीर हरी मकाजी नाईक हुतात्मा स्मारक परिसरातील स्वच्छतेबाबत आपल्या लोकसेवक न्यूज चॅनलवर बातमी दाखवली होती. जेजुरी येथील हुतात्मा स्मारक परिसरातील स्वच्छतेचा मुद्दा काही दिवसांपासून चर्चेचा विषय बनला आहे. या स्मारकाच्या परिसरात मोठ्या प्रमाणावर गवत वाढले होते, ज्यामुळे त्या परिसराची दयनीय अवस्था झाली होती. विशेष म्हणजे हा परिसर भारतीय स्वातंत्र्य लढ्यात प्राणांची आहुती देणाऱ्या हुतात्म्यांचा स्मारक आहे. मात्र नगर परिषद प्रशासनाकडून या परिसराच्या स्वच्छतेकडे दुर्लक्ष केले जात आहे. लोकसेवक न्यूज चॅनलच्या माध्यमातून बातमी प्रकाशित झाल्यानंतर जेजुरी नगर परिषद प्रशासनाने अखेर लक्ष घालून हुतात्मा स्मारक परिसरात स्वच्छता मोहीम सुरू केली आहे. लोकसेवक न्यूजच्या बातमीमुळे प्रशासनाची झोप उडाली आणि नगर परिषद प्रशासनाने हुतात्मा स्मारक परिसराच्या स्वच्छतेसाठी मोहीम सुरू केली. स्वच्छता विभागाने तातडीने कर्मचाऱ्यांची टीम तैनात केली असून गवत काढण्याचे काम सुरू केले आहे. या स्वच्छतेमुळे हुतात्मा स्मारक परिसर स्वच्छ दिसेल आणि लोकांना तिथे भेट देताना चांगला अनुभव येईल. आशा आहे की यापुढे हुतात्मा स्मारक परिसराची नियमित देखभाल आणि स्वच्छतेकडे प्रशासन अधिक लक्ष देईल, ज्यामुळे त्याचे ऐतिहासिक महत्त्व आणि सौंदर्य कायम राखले जाईल. मी गिरीश झगडे, लोकसेवक न्यूज, जेजुरी.